आजची सुरुवात तर सॉरीपासूनच करते, कारण हे क्लिप मी किंवा हे पांडुशिलावरती अभिषेकचं ना की कालच्या ब्लॉगमध्ये घ्यायला हवं होतं, पण ते मी विसरलेच, राहूनच गेलं ते. म्हणून म्हटलं की चला पहिल्यांदा आपण इथून सुरुवात करू आणि मग नंतर ना पुढे बघूच. सो तोपर्यंत स्टे कंटिन्यू. ज्येष्ठ महाराजांचंही आगमन झालेलं आहे. आणि ॲक्च्युली काय होतं की मी दिवसभर प्रोग्राम चालूच असतात सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वगैरे, बट मी जेवढं प्रेझेंट होते आणि जेवढं इम्पॉर्टंट आहे ना तर तेवढंच मी शेअर करत आहे. तर जिथे मी जेव्हा होते त्याच वेळेला शेअर करण्याचा प्रयत्न करते, कारण सगळ्याच पूर्ण दिवसाचा प्रोग्राम मला अटेंड करता आलेलं नाही आहे. आणि परत श्रीषाला सोडणं, आणणं, तिचं स्कूल, आपल्या सर्वांचं ऑफिस वगैरे, सो तेही संध्याकाळीच येतात ऑफिसवरून आल्यानंतर ना. सो त्यासाठी जेवढं आपल्याला पॉसिबल आहे, जेवढं घेता येईल आणि जेवढं इम्पॉर्टंट आहे तेवढं मी नक्कीच शेअर करते.
जाना है मंच पर और प्रभु के सिर पर ये मुकुट लगाना है. जो प्रभु के सिर पर मुकुट लगाएगा उसके भी सर पर एक दिन मुकुट लगेगा.
अरे चले चले रे चले चले, देखो धर्म के फूल चले, चले चले रे चले चले, देखो.
आपण देशांच्या राज्यामध्ये या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं.
सगळ्यात महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट म्हणजे जेवण विभागामध्ये एक कणसुद्धा वाया जाऊ दिलेलं नाही. हेच खूप महत्त्वाचं पंचकल्याण पूजेमध्ये होतं. काही तुम्ही कमी घ्या, खावा, परत हवं असेल तर तुम्ही परत घ्या, पण अजिबात एक कणसुद्धा वाया जाऊ दिलेलं नाही. हे तुम्ही कुणालाही विचारू शकता. चहा होतं, कॉफी होतं, ब्रेकफास्टही छान होता. सो चला तिथून निघाले आणि आता एवढं छान आपण साडी वगैरे नेसतो तर थोडीशी सेल्फी तर होणारच, कारण खूप छान छान तयार होऊन येतच असतो आम्ही. परत आले तिथून मी, आल्यानंतर ना परत मी साडी नेसले आणि निघाले. तर कशासाठी तर चला पुढे बघतेच मी. तर अरंजी आणि अगस्त्यचं maoojibandhan म्हणजे उद्या आहे, बट त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला हळद लावायचं असते मुलांना, सेम लग्नासारखंच असतं. तर अशा पद्धतीनं त्यांना हळद लावायचं असतं मामा मामींच्याकडं किंवा असं कुणाच्या तरी हस्ते ते हळद निघतं, जसं लग्नात असतं तसंच सेम असते. बट ॲक्च्युली ना की काय झालं की हे संध्याकाळीच फंक्शन घ्यायचं असतं, सो त्यासाठी ही सगळी तयारी चालू आहे. आता प्रत्येकांच्याकडे रीतसर पद्धत थोडीशी वेगळी असते आणि थोडी आपली ही पद्धत ही अशीच आहे. सो जिथे जिथे पंचकल्याण पूजा असते ना तर तिथे maoojibandhan हे केलंच जातं. 8 वर्षाच्या मुलाच्या पुढचे जे आहेत ना तर त्यांचं केलं जातं आणि लग्न व्हायच्या अगोदरपर्यंत म्हणजे लग्नापर्यंत कधीही केलं जातं, पण हे maoojibandhan झाल्याशिवाय लग्न करायचं नाही आहे असं आहे. सो 8 वर्षाच्या पुढे कधीही तुम्ही जिथं पंचकल्याण पूजा असते तर तिथं केलं तरीही चालतं. गर्भसंस्कार असतात आणि खरंच इथलं गर्भसंस्कार ना ते खरंच खूप संस्कार होऊन जातात असं आहेच. असं पद्धतीनं मीही श्रीषा पोटात होते त्यावेळेला मीही गर्भसंस्कार करून घेतलेलं होतं पंचकल्याण पूजेमध्ये. तर हे अशा पद्धतीनं जसं हळद आपलं लग्नाचं असतं तसंच करतात.
हा, जावा तुम्ही पहिला.
कोणताही कार्यक्रम म्हटला ना तर गोंधळशिवाय खरंच त्याला शोभा येत नाही असं आहे. सो अशा पद्धतीनं तर हे सगळं आपलं चालू आहे आणि हे 5 दिवस खरंच खूप भारी असतात, वेगवेगळे कार्यक्रम वगैरे असतात. तर मी ना की ॲक्च्युली आता आमच्या सासरचं पण एक 2-3 वर्षांना आता पंचकल्याण पूजासुद्धा आहे.
तर तेव्हा बघू की डिटेल वगैरे मला घ्यायला जमलं आणि तिथे कसं सगळं जवळपास आहे, त्यामुळं मे बी मला पॉसिबल होईल असं मलाही वाटतं. कारण इथे कसं आहे की मंदिर एकीकडे, मंडप एकीकडे आणि परत जाणं येणं वगैरे थोडंसं आहे अंतर, जास्त नाही आहे पण थोडं एक 5-10 मिनटं तरी लागतातच. पण सासरी असं नाही आहे की सगळं तिथल्या तिथे जवळ आहे वॉकिंग डिस्टन्सवरती. सो जेवढं पॉसिबल होईल त्यावेळेला मी घेण्याचा प्रयत्न तर करणारच आहे. आणि ॲक्च्युली ना की हे पंचकल्याण पूजेसाठी ना की सगळ्यांना असं आमंत्रण केलं जातं, म्हणजे जे काही आपले पाहुणे मंडळी वगैरे सगळे आहेत त्यांना. बट पुण्यात ॲक्च्युली माझी तब्येत पण डाऊन थोडीशी आणि परत नेणं आणणं आणि आपल्या सर्वांना जरा सुट्टी मिळाली असती ना तर विचार होता गावाकडेही सांगायचा. तर ॲक्च्युली आता गावाकडेही खूप सारे असे पंचकल्याण पूजा वगैरे आहेत, म्हणून मी कुणालाच सांगितलेले नाही आहेत. त्यात श्रीषाचं स्कूलही आहे, सो मलाच माहीत नव्हतं की बाबा आपण किती वेळ आपण तिथे राहणार आहोत किंवा काय कसं, ह्या दृष्टिकोनानं मी गावाकडे कुणालाच सांगितलं नव्हतं. तर ह्या पूजेला ना की सगळ्या पाहुणे मंडळींना सगळ्यांना आमंत्रण हे केलंच जातं, सांगतात सगळ्यांना पूजेला या म्हणून. बट ह्या वेळेला माझ्याकडनं खरंच राहून गेलं. बघू आता नेक्स्ट टाईम ज्या वेळेला आता असेल पंचकल्याण पूजा त्यावेळेला तर आपण नक्कीच सांगू.
Banana, banana.
दोन राऊंड झालं बरं का.
चौथा आता. चालू दे, चालू दे, मी व्हिडिओ घेते. व्हिडिओ मग मग हे गरम आहे नव्हे पाणी? आहे नव्हे? हा.
अरे अगं.
तिथून निघाले आणि निघाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी मौजीबंधनासाठी 60 हार घ्यायचे होते. सो मी तिथेच ऑर्डर दिलेलं होतं. सो रात्री मी आणण्यासाठी गेले, बट ते म्हणा लागले की नाही, उद्या सकाळी आम्ही लवकर 6:30 वाजता देऊ म्हणा लागले, म्हणून मी आले. सो उद्या दत्त जयंती, दत्त जयंतीसाठी इथं थोडासा कार्यक्रम चालू होता. आदल्या दिवशी भजन वगैरे होतं. सो मी दर्शनासाठी गेले तिथं. रात्री वेळ झालेला होतं, पण नंतर तिथे हे आजोबा मला बोलवले आणि म्हटले की प्रसाद घेशील का? मी म्हटलं why not, प्रसाद तर हवंच आहे. आणि दत्तांचं दर्शन हे आपल्याला मिळालं तिथे चांगलं. आणि खरंच सांगते, शिरा खरंच खूप भारी होता, मस्त होतं. सो नशीबच म्हणजे तेही म्हणा लागले की खरंच तुम्हाला भाग्य लागतं की प्रसादसुद्धा मिळायला. आणि कुठल्याही हेतून गेले नव्हते, जस्ट दर्शन घ्यायचं आणि यायचं. उद्याही दर्शन घ्यायला जायचंच आहे दत्त जयंतीचं. सो तिथून मी आले. आणि चला मग ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. तोपर्यंत काळजी घ्या. See you in next blog. Bye bye, take care.